नमस्कार मित्रांनो, D N A Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद औरंगाबाद येथे पार पडली. सदर पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही गोष्टींद्वारे इशारा केलाय. ते म्हणतायत की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, गॅझेट सुद्धा द्या. ते लोक तुम्हाला अंगावर घेऊन नाचतील, त्यांना अंगावर घेण्याचा प्रयत्न करू नका. मी समाजाला किती जीव लावतो हे सर्वांनी पाहिलं आहे. मी आरामात जगू शकत नाही. मी अंतरवालीला निघालो होतो, परंतु पोलिसांच्या शब्दावर इथे थांबलोय, कारण की पोलिसांनी मंडपाला आणि व्यासपीठाला हात लावणार नाही असा शब्द दिलाय. अंतरवालीतील मंडपाला किंवा छत्रपतींच्या मूर्तीला हात लावला तर गृहमंत्र्याला सुट्टी नाही, असे देखील मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. पुढे बोलताना ते म्हणाले की गृहमंत्री तसाच वागतो, त्यामुळेच खळबळ झाली. गृहमंत्री एस आय टी आणि मला अटक करण्याची मागणी करतोय. तुम्ही जर मला बळजबरीने आणि षडयंत्र रचून अटक केली तर करोडो लोक उपोषणाला बसतील. कापूस जसा फुटतो तसा तुम्हाला जमिनीवर लाखो मराठे बसलेले दिसतील. त्या दिवशीही त्यांनी असेच केले, गुन्हे दाखल केले. मराठ्यांना चॅलेंज करू नका, मराठ्यांची नाराजी ओढवून घेऊ नका. तुमची संधी गेलेली नाही. समाजाला मायबाप मानलंय, समाजासाठी मान कापून द्यायला तयार आहे. मंडप काढला जाणार नाही असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे, त्यामुळे मी इथे आलो आहे, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला निशाण्यावर धरलं. मनोज जरांगे यांच्या प्रक्षोभक वक्तव्यांबाबत एस आय टी चौकशी करण्याचे आदेश दिल्यानंतर मनोज जरांगे चांगलेच आक्रमक झाले आहेत. मला सर्वात जास्त फोन तुमचेच आले. एस आय टी चौकशीवर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे म्हणाले की मराठ्यांचे काम करतोय, ते सत्तेचा वापर करणार आहेत हे नक्की आहे. देवेंद्र फडणवीस हे आशिष शेलार यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आणि सत्तेचा पुरेपूर वापर करून गोळी चालवणार हे मात्र नक्की. न्यायचं त्या तुरुंगात घेऊन जा, चौकशी लावा, मला सगळ्यात जास्त फोन तुमचेच आले आहेत. आता म्हणाले तर मी सलाईन उचलून चौकशीला येतो, असे जरांगे यांनी नमूद केले. जेलमध्ये सडायला तयार आहे, पण अंतरवालीतील मंडपातील एक कापडही काढू देणार नाही, असं आव्हान मनोज जरांगे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. त्यामुळे येत्या काळात मनोज जरांगे आणि राज्य सरकारमधील संघर्ष अधिक पेटणार असल्याचे चिन्ह आहेत.